ही आहे पनीर भुर्जी. आज मी तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल पनीर भुर्जी कशी करायची हे दाखवते. कधी घरात भाजी नसली तर आपण पटकन अशी पनीर भुर्जी करू शकतो आणि वेगळं काहीतरी आपल्याला चटकदार हवं असतं तेव्हा तुम्ही ही अशी भुर्जी करा, सगळे घरातील आवडीने खातील, दोन घास जास्तच खातील, पुन्हा करायला सुद्धा याला अजिबात वेळ लागत नाही. नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पनीर भुर्जी करतोय, त्याचं एकदा साहित्य बघूया. इथे एक मोठा कांदा रफली चिरून घेतलेला आहे, 2 टोमॅटो घेतले होते त्याची पेस्ट तयार केलेली आहे आणि थोडासा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक लहान सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे. 1 ते 1.5 इंच आलं बारीक किसून घेतलेलं आहे, 10-12 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेतलं तरी चालेल किंवा असं हाताने बारीक करून घ्यायचं, अगदी इझी होतं. आणि आपल्याला त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन घालायचं आहे. आता भुर्जी करूया. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, 3 चमचे तेल घेतलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा भरून असं बटर घालते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करा. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालते, 1 टीस्पून घालायचं जिरं. आता जिरं चांगलं तडतडू दे. आता ह्याच्यामध्ये कांदा घालूया. आता कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच असू दे, हाय फ्लेम करू नका. आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे बारीक तुकडे घालूया, लसूण घालूया आणि आलं घालूया. हे बघा, कांदा मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे बेसन घालायचं आहे. आता बेसन घातल्यानंतर अगदी हे खरपूस भाजून घ्यायचं. बेसनाचा जो कच्चा वास असतो तो निघून गेला पाहिजे. 2 ते 3 मिनिटं बेसन चांगलं ह्या तेलामध्ये मी भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी घालायची आहे आणि बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे तो थोडा घालायचा आहे. आता हे चांगलं परतून घेऊया. टोमॅटो चांगला मऊ झाला पाहिजे. अगदी पाववाटी पाणी मिक्स करते, जास्त नाही. त्याच्यामध्ये टोमॅटो चांगला शिजेल. आता सिमला मिरची घालते. सिमला मिरची ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल किंवा तुम्ही मटार घातले तरी चालतील. रंगाला खूप छान दिसते, त्याच्याकरता सिमला मिरची घालायची आणि खाताना अशी क्रंची लागते. नेहमीच्या भाज्या नको असतील आणि वेगळं खावं असं वाटत असेल तेव्हा ही भुर्जी करा. अगदी 5 ते 10 मिनिटात ही भुर्जी होते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घालते, त्याच्यामुळे रंग चांगला येतो. 2 चमचे धना पावडर, आता हे सगळं मिक्स करून घेऊया. चवीचं मीठ घालूया. 1 चमचा kichen किंग मसाला घालतीये. तुमच्याकडे तो मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातलात तरी चालेल. अगदी पावभाजी मसाला सुद्धा ह्याच्यात छान लागतो. kichen किंग मसाल्याने ही भुर्जी जास्त चांगली लागते. थोडासा ह्याच्यात हिंग घालते, हिंग ऑप्शनल आहे. आता हे सगळं चांगलं परतून घेऊया. हे मसाले चांगले ह्याच्यात तेलामध्ये या सगळ्या ग्रेव्हीमध्ये भाजले गेले पाहिजेत, मिक्स झाले पाहिजेत. त्यात जे तेल घातलं आहे ते तेल जरा सुटायला पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी मिक्स करते, खाली लागत नाही. मग 2-3 मिनटं अगदी परतून घ्यायचं. आता तेल बटर सुटेपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं. आपल्याकडे एखादं काही छोटं फंक्शन असेल तेव्हा सुद्धा paneer bhurji करायला चांगली आहे. paneer bhurji करायला जास्त वेळ लागत नाही. शिवाय ही paneer bhurji तुम्ही पोळी, रोटी, पराठा, ब्रेड कशाबरोबरही खाऊ शकता. मी तेलामध्ये बटर घातलं होतं. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही थोडं तूप घातलं तरी चालेल, पण बटरचा स्वाद जास्त चांगला येतो. मी बाहेर बटरच घालतात. थोडंसं पाणी अजून मिक्स करते, खाली लागतंय. हे बघा, तेल असं बाजूला व्हायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून थोडं पाणी मिक्स करते मी. एकदम नाही पाणी मिक्स करायचं, थोडं थोडं घालायचं. आता हे पनीर घालूया, जे बारीक करून घेतलेलं आहे ते. आता हे सगळे छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडंसं बटर घालतेय. 5-6 मिनिटं चांगलं शिजू दे. ह्याच्यात जे सगळे मसाले घातले, आत्ता पनीर घातलाय, सगळ्याची टेस्ट ब्लेंड झाली पाहिजे. मधनं मधनं ढवळत राहायचं ना तर खाली लागेल. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा दुधावरची साय घालतेय, अजून थोडी घालते. याने त्याची टेस्ट फार छान लागते. जे सगळे मसाले घातले असतात ते जास्त मग स्पायसी होत नाहीत. आणि 1 चमचा मी दही घालते. 2 चमचे साय आणि 2 चमचे दही असं घातलेलं आहे. अमूलचं क्रीम मिळतं ते घातलं तरी चालेल, फ्रेश क्रीम. आपली paneer bhurji तयार आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे, काढते मी आता. तर अशी आपली ही paneer bhurji तयार झालेली आहे.